शिक्षण आणि करिअरच्या महत्त्वाच्या टप्प्यावर अनेक विद्यार्थी आणि पालक फसवणुकीचे बळी ठरतात आहे. असाच एक धक्कादायक प्रकार नागपूर शहरात उघडकीस आला आहे, जिथे प्रवेशाच्या नावाखाली विद्यार्थ्यांची फसवणूक करणाऱ्या एका आरोपीला गणेशपेठ पोलिसांनी अटक केली आहे. हा आरोपी स्वतः इंजिनिअरिंगमध्ये नापास असतानाही विद्यार्थ्यांना बनावट प्रवेशाचे आमिष दाखवून त्यांची आर्थिक फसवणूक करीत होता.
या याचा यातील जो फिर्यादी आहे महफूज अन्सारी समीउल्ला अन्सारी, राहणार बालसदनजवळ रजानगर वणी, जिल्हा यवतमाळ. या फिर्यादीचं बी टेक झालेलं आहे आणि त्याला पुढील शिक्षणासाठी एम बी ए करायचं असल्याने तो एम बी एच्या प्रवेश प प्रक्रियेमध्ये कुठल्या कॉलेजला ॲडमिशन होऊ शकेल याची माहिती घेत होता. दरम्यान यातील आरोपी अतुल गणेश काटेकर, राहणार पांगरखेड, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा, महाराष्ट्र, हा त्याच्या संपर्कात आला आणि त्याने त्याला सांगितले फिर्यादीला की तुला जर एम बी एला ॲडमिशन घ्यायचं असेल तर मी तुझे ॲडमिशन करून देऊ शकतो, तुझे सर्व जे डॉ ओरिजिनल डॉक्युमेंट्स आहेत ते मला दे. त्यानुसार फिर्यादीने त्याला दहावीची मार्कशीट, बारावीची मार्कशीट, त्याच्या ग्रॅज्युएशनची मार्कशीट आणि लिव्हिंग सर्टिफिकेट असे महत्त्वाचे ओरिजिनल डॉक्युमेंट त्याला दिले. परंतु यातील आरोपीने त्याचं कुठेही ॲडमिशन करून न देता टाळाटाळ करू लागला. फिर्यादीच्या लक्षात आलं की सदरचा हा व्यक्ती जो आहे तो फ्रॉड असू शकतो किंवा त्याच्याकडे ॲडमिशन प्रोसिजरसाठी असं कुठलेही काही ऑथेंटिक साधन नाही आहे. त्यामुळे फिर्यादी त्याला वारंवार त्याचे ओरिजिनल डॉक्युमेंट्स परत मागायला लागला. परंतु आरोपीने ते देण्यास टाळाटाळ करायला सुरुवात केली आणि कालांतराने आरोपीने जर डॉक्युमेंट तुला परत पाहिजे असेल तर मला पंधरा हजार रुपये द्यावे लागतील अशी पैशाची मागणी केली. फिर्यादी पोलीस स्टेशनला हजर आल्याने एक विद्यार्थ्याच्या भविष्याचा प्रश्न आहे असे माहिती पडून गणेशपेठ पोलिसांनी तात्काळ त्यावर ॲक्शन घेतली. आरोपी हा जो आहे गणेशपेठ परिसरामध्ये हॉटेल राहुल येथे थांबला होता. तात्काळ पोलिसांनी सदर आरोपीला ताब्यात घेतले आणि फिर्यादीच्या रिपोर्टवरून सदरचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये त्याच्यासोबत अजून कोण आहे, कोणाच्या थ्रू तो ॲडमिशन करून देणार होता, कुठल्या कॉलेजला ॲडमिशन करून देणार होता, याबाबत P S I Tayde, Umesh Tayde हे सविस्तर तपास करीत आहे. यातील जो आरोपी आहे अतुल गणेश काटेकर, राहणार पांगरखेड, तालुका मेहर, जिल्हा बुलढाणा, हा सुद्धा इंजिनिअरिंगच्या फर्स्ट इयरला नापास झालेला विद्यार्थी आहे आणि पुढे शिक्षण न घेता अशाच ज्यांना ॲडमिशन्स पाहिजे अशा विद्यार्थ्यांना गाठून तो अशा प्रकारचे चुकीची कामं करताना मिळून आलेला आहे. त्याच्याबाबत सखोल आम्ही तपास करीत आहोत.
आरोपींनी अजून किती लोकांना फसवलेलं आहे, अजून किती मुलांचे ॲडमिशन तो करून देत होता आणि कुठे करत होता, याबाबत आम्ही सखोल तपास करीत आहोत.
गणेशपेठ पोलिसांनी केलेली ही कारवाई नक्कीच कौतुकास्पद आहे. या कारवाईमुळे अशा प्रकारच्या फसवणूक करणाऱ्या टोळ्यांना आळा बसण्यास मदत होईल. तसेच पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी कोणत्याही प्रवेशासाठी योग्य ती पडताळणी केल्याशिवाय पैसे देऊ नयेत हे या घटनेतून पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. तर पुढील तपासानंतर यात आणखी कोणाचा सहभाग आहे का हे समोर येईल.